Nadarpur बघा. सर म्हटले होते की मी सांगणार नाही, तुम्ही बघणार आणि मला सांगणार की माझं नादरपूर कसं आहे. आणि त्याचा प्रत्यय आज आला आहे की तुम्ही सर्वांनी मिळून जे काम आहे ते बघण्याचं मला, म्हणजे माझं कुठेतरी पुण्य केलं असेल मागच्या जन्मी वगैरे, की चांगलं गाव बघण्याचा परत योग आलेला आहे. आणि सगळे लोक जे आहेत की सकारात्मक पॉझिटिव्ह दिसतात. नाही तर आम्ही आमचं आयुष्य ग्रामस्थांशी चर्चा करण्यात, बोलण्यात गेलेलं आहे. चेहरे वाचायला मिळतात, सगळे चेहरे असे आनंदी प्रफुल्लित आहेत. असं काही वाटत नाही की कोणाचं एकमेकाबद्दल हे आहे. हे अशी स्थिती गावात जर राहिली तर गावाची प्रगती निश्चितच आहे. ताई साहेब आहेत, ताई साहेबांना विनंती करेल मी की महिला बचत गट असो, किशोरवयीन मुली असो, शाळेतील मुलं असो, अंगणवाडी असो, या सगळ्या क्षेत्रांमध्ये, म्हणजे जसं आपण म्हणतो की या सगळ्या क्षेत्रांमध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी नाविन्यपूर्ण घडवून आणण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. जसं काय आता आपल्याकडं सरांनी सांगितलं की गळती झालेल्या मुलांना तुम्ही शाळेत एनरोल केलं आहे. नंतर जे गरीब मुलं आहेत ज्यांना अभ्यासाच्या दृष्टीने हे आहे, म्हणजे तुम्ही ते अप्रगत विद्यार्थ्यांना प्रगत होण्यासाठी किंवा त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठीही प्रयत्न करतायत. हाच खरा विकासाचा पाया आहे की आपले जे पिढी आहे, पुढची पिढी. आता माणूस जगतो कशासाठी? माणूस संसारात आलेला आहे, संसाररूपी प्रवाहात माणूस हा वाहतो आहे. तर तो आपल्या मुलाबाळांचं भविष्य चांगलं व्हावं, आपलं भविष्य चांगलं राहावं, मुलाबाळांचं भविष्य चांगलं केलं तर म्हातारपणी आपलंही भविष्य चांगलं राहील असाही विचार करतो आपण. तर असंच जर आपण गावाचं, गाव आज बाळ आहे आपलं समजा, या गावाचंही आजूबाजूचं वातावरण, या गावाचाही विकास व्यवस्थित आपण आज केला तर ह्या गावाचंही भविष्य भविष्यात चांगलंच राहणार. आणि हे गाव मी असं म्हणतो की तुम्हाला मातीत जे तुम्ही पेरलं तर तुम्ही मातीत पेरल्यानंतर मातीने तुम्हाला विष दिलंय कधी? चांगलंच दिलेलं आहे. का? हे सगळं विष पिऊन माती चांगलंच देत आहे. त्यामुळे तुम्ही तसेच लोक आहात की तुमच्याकडं जे काही विचार मी पेरून जाणार माझ्या बुद्ध्यांकानुसार, मी लहान आहे सगळे या करायला, पण तरी जे काही विचार मी रुजवात करणार आणि त्याचं तुम्ही चांगलंच निर्माण करणार अशी मला खात्री आहे. आणि सगळ्या सन्माननीय ग्रामस्थांना, आदरणीय ताईंना, आमच्या ढोकणे सरांना, आदरणीय ढोकणे सरांचं काम जिल्ह्यामध्ये एक नंबर आहे, त्यामुळं त्यांचंही ग्रामसेवक आहेत, निकम साहेब आहेत, यांच्या सहकार्याने तुमची उत्तमोत्तम प्रगती हो असं म्हणजे नाही झाले तर मी सोबत राहणार, आपण सोबत राहणार. पण सगळ्यांना शुभेच्छा देतो. माझे मनोगत संपवतो.